नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पुन्हा 20 तारखेला परत पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतं. पण राज्यामध्ये तर 20 सप्टेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर बार्शी, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्हा या भागात तर 12 तारखेपासून म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे. आणि ज्यांच्या शेतकऱ्याचा उडीद असेल, ज्यांचं सोयाबीन काढणी चालू आहे, त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी. राज्यात या भागात पाऊस म्हणजे तुरळक ठिकाणी चालू राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील आज आणि उद्या 12 तारखेपर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण विदर्भामध्ये मात्र 14 तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि त्यांच्यासाठी ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं आहे त्यांना त्या 8 दिवसात आलेलं असलं तर तुम्ही काढा, झाकून ठेवा. नसता परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी परत म्हणजे सोयाबीन काढणीसाठी शेतकऱ्याला यावेळेस वरुण राजा चान्स देणार आहे, म्हणजे विश्रांती घेणार आहे, सोयाबीनच्या वेळेस विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सोयाबीन काढणीच्या वेळेस वरुण राजा विश्रांती घेणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि